आम्ही ग्रामपंचायतला माहितीचा अधिकार लावला आणि ग्रामपंचायतला माहितीचा अधिकार लावल्यानंतर त्यांनी 7 दिवसानंतर दिला त्यांनी आम्हाला माहिती. तर त्याच्यामध्ये जो ठराव वगैरे घेतलेला आहे तो ठराव वगैरे काही घेतला नाही. आमसभा बसली नाही, आमसभेमध्ये पारित झालेला नाही आहे. ते डुप्लिकेट दस्तावेज आहेत सर्व संपूर्ण आणि ते संपूर्ण दस्तावेज डुप्लिकेट असून त्याने तिथे जो ठराव जो लिहिलेला आहे तो ठराव केसलवाड्यातल्या कोणत्या व्यक्तीच्या नसून त्याने पोदामेडीच्या अल्लाउद्दीन काही नावाच्या तो ठराव बहुत पुराणा ठराव आहे. त्याच ठरावावर काटपीट करून त्याने त्या ठिकाणी शालिग्राम ईश्वरदास बनसोड अशा पद्धतीच्या केले घोळ केलेली दिसून आली आम्हाला. तो व्यक्ती आमच्या गावच्या हायची नाही, हवताच नव्हता, तो हिस्स्यावर होता तिथे कालीमाती कवलेवाड्याला आणि त्याच्या पुनर्वसनमध्ये त्याच्या तो कालीमाती कवलेवाटा उठून त्याने श्रीरामनगर म्हणून त्याने बनला. त्या ठिकाणी शासनाच्या सर्व योजना त्यांना भेटल्या, जमिनीचा पैसा भेटला, राहण्यासाठी प्लाट भेटला, सर्वच काय भेटलं त्यांना. त्या ठिकाणी उपजीविका करायला पाहिजे. त्याने तिथला सोडून त्याने तो आमच्या गावी येऊन बसला, त्याच्या पुराण्या आई बाबा इथं असल्यामुळे. आणि तो आता त्या आमच्या स्थायिक मालमत्ता आहे, ते ती मशानभूमी आहे आमची आणि आमच्या गावकऱ्यांच्या जुनं जनावरं बी चरावलं तेवढीच जागा उपलब्ध आहे. काळ्या फाट्या घरी आणवलं, आमच्या ग्रामीण भाग असल्यामुळे काळ्या फाट्यासाठी तो जंगल राखीव आहे आणि ते 9 ते 10 हेक्टर जमीन आहे फक्त. ते तेवढीशी जमीन आमच्या गावाला सगळ्याच गोष्टीच्या उपलब्धाची आहे, सर्वाच्या हिताची आहे, सगळ्यासाठी चांगल्या व्यवस्थित आहे. तेवढीशी जागा राखून राहिले पाहिजे असं गावकऱ्याचं म्हणणं आहे. तर वनरक्षकाची सही ते गाणे साहेब म्हणतात मला त्याच्याबद्दल काही जाणकारी नाही आहे म्हणते. त्यांना सुद्धा 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर ॲफिडेविट करून त्याने दिला, बयाना दिला त्याने लिहून त्याने का मला याच्याबद्दल हे खोटी आहे आणि मी त्या ठिकाणी त्या वेळेस होतो बी नाही, त्या वर्षामध्ये त्या तुमच्या गावाला होतो बी नाही बेटामध्ये आणि माझी सिग्नेचर पण नव्हे आणि माझ्या शिक्का पण नव्हे म्हणून ते नाकार दिला त्याने आणि स्वतः लिहून सुद्धा दिला आहे त्यांनी. आतापर्यंत तर आम्ही सर्व 4-5 वेळा निवेदना दिला, सर्वच ऑफिसला निवेदना देऊन झाले आहेत. आता ह्या 16 तारखेला सर्वच ऑफिसला निवेदन दिला, कलेक्टरपासून तर तहसीलदारापर्यंत तर पोलीस स्टेशनपर्यंत निवेदन देऊन झाले आहेत 16 तारखेच्या. तहसील ऑफिसवर यायच्या आणि तिथंच आमरण उपोषणाच्या धरणे आंदोलन करायच्या असा सर्व गावकऱ्यांनी
AGM News 24 करिता अनिल मुनीश्वर.